सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये g पासून सुरू होणारे इंग्रजी शब्द पाहणार आहोत. गेम खेळ,
गेम खेळ.
गम डिंक,
गम डिंक.
गुड चांगले,
गुड चांगले.
गन बंदूक,
गन बंदूक.
गार्बेज कचरा,
गार्बेज कचरा.
गॅरेज गाडी दुरुस्त करण्याचे ठिकाण,
गॅरेज गाडी दुरुस्त करण्याचे ठिकाण.
गॅप मधले अंतर,
गॅप मधले अंतर.
गार्डन बाग,
गार्डन बाग.
गॅस वायू,
गॅस वायू.
गेट फाटक,
गेट फाटक.
गॅदर एकत्र येणे,
गॅदर एकत्र येणे.
गॅदरिंग संमेलन,
गॅदरिंग संमेलन.
गुड चांगला,
गुड चांगला.
ग्रीन हिरवा,
ग्रीन हिरवा.
ग्रेट उत्तम,
ग्रेट उत्तम.
गन बंदूक,
गन बंदूक.
जेंटल सौम्य,
जेंटल सौम्य.
जेंटलमॅन चांगला माणूस,
जेंटलमॅन चांगला माणूस.
जॉग्रफी भूगोल,
जॉग्रफी भूगोल.
गेट मिळणे,
गेट मिळणे.
घोस्ट भूत,
गोस्ट भूत.
जायंट राक्षस,
जायंट राक्षस.
गिफ्ट भेटवस्तू,
गिफ्ट भेटवस्तू.
Giraffe giraffe,
giraffe giraffe.
Give देणे,
गिव देणे.
जिंगर आले,
जिंगर आले.
गर्ल मुलगी,
गर्ल मुलगी.
ग्लॅड आनंद,
ग्लॅड आनंद.
ग्लास पेला,
ग्लास पेला.
ग्लो चमकणे,
ग्लो चमकणे.
गो जाणे,
गो जाणे.
गोट शेळी.
गोट शेळी.
गॉड देव.
गॉड देव.
गॉडेस देवी.
गॉडेस देवी.
गॉगल्स चष्मा.
गॉगल्स चष्मा.
गोल्ड सोने.
गोल्ड सोने.
गोल्डन सोनेरी.
गोल्डन सोनेरी.
गुडविल सदिच्छा.
गुडविल सदिच्छा.
ग्रँडफादर आजोबा.
ग्रँडफादर आजोबा.
ग्रँडडॉटर नात.
ग्रँडडॉटर नात.
ग्रेन धान्य.
ग्रेन धान्य.
ग्रँडचाइल्ड नातवंड.
ग्रँडचाइल्ड नातवंड.
गुड्स वस्तू.
गुड्स वस्तू.
गूज हंस.
गूज हंस.
ग्रास गवत.
ग्रास गवत.
ग्रेप्स द्राक्षे.
ग्रेप्स द्राक्षे.
ग्रीटिंग्ज शुभेच्छा देणे.
ग्रीटिंग्ज शुभेच्छा देणे.
ग्रीटिंग कार्ड भेट कार्ड.
ग्रीटिंग कार्ड भेट कार्ड.
ग्राइंड दळणे.
ग्राइंड दळणे.
ग्रुप गट.
ग्रुप गट.
ग्राउंड मैदान.
ग्राउंड मैदान.
ग्राउंड फ्लोअर तळमजला.
ग्राउंड फ्लोअर तळमजला.
ग्राउंडनट भुईमूग.
ग्राउंडनट भुईमुग.
ग्रो वाढ.
ग्रो वाढ.
गेस्ट पाहुणा.
गेस्ट पाहुणा.
गेस तर्क करणे.
गेस तर्क करणे.
गुआव पेरू.
गुआव पेरू.
जनरल सामान्य.
जनरल सामान्य.
ग्रेड वर्ग.
ग्रेड वर्ग.
गॉट मिळाले.
गॉट मिळाले.
ग्रे राखाडी.
ग्रे राखाडी.
गँग टोळी.
गँग टोळी.
जेंडर लिंग.
जेंडर लिंग.
गोल ध्येय.
गोल ध्येय.
ग्रॅटिट्यूड कृतज्ञता.
ग्रॅटिट्यूड कृतज्ञता.
ग्रासहॉपर नाकतोडा.
ग्रासहॉपर नाकतोडा.
गोरिला माकड.
गोरिला माकड.
ग्रॉसर दुकानदार.
ग्रॉसर दुकानदार.
ग्रॉसरी किराणा.
ग्रॉसरी किराणा.
ग्राफ नकाशा.
ग्राफ नकाशा.
गर्लफ्रेंड मैत्रीण.
गर्लफ्रेंड मैत्रीण.
ग्रूम नवरा.
ग्रूम नवरा.
ग्रँड भव्य.
ग्रँड भव्य.
गॅलेक्सी आकाशगंगा.
गॅलेक्सी आकाशगंगा.
गोल्फ खेळाचा प्रकार.
गोल्फ खेळाचा प्रकार.
ग्रोथ वाढ.
ग्रोथ वाढ.
ग्रेटेस्ट सर्वात मोठा.
ग्रेटेस्ट सर्वात मोठा.
ग्रँडमदर आजी.
ग्रँडमदर आजी.
ग्रॅव्हिटी गुरुत्वाकर्षण.
ग्रॅव्हिटी गुरुत्वाकर्षण.
जेमस्टोन रत्न.
जेमस्टोन रत्न.
गाईड मार्गदर्शक.
गाईड मार्गदर्शक.
तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.